एसपी साहेब, धुळे शहरातल्या विविध शाळा व महाविद्यालयांच्या परिसरात वावरणाऱ्या टवाळखोरांचा बंदोबस्त करा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिले आहे. कायद्याचा बालेकिल्ला धुळे जिल्हा कधी होणार, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे. काल शहरातल्या एका शाळेच्या परिसरात शाळकरी मुलीची छेडखानी झाल्याचा प्रकार समोर आला होता. घडलेल्या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ त्या टवाळखोराला ताब्यात घेत खाक्या देखील दाखवला. त्यामुळे शाळा व महाविद्यालयाच्या आवारात फिरणाऱ्या टवाळखोरांचा बंदोबस्त करा, पेट्रोलिंगची गाडी वारंवार फिरवा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिले आहे.
नमस्कार, मी प्रभा रामदास परदेशी. आज आम्ही धुळे शहराचे एसपी साहेबांना, धिवरे साहेबांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनात आम्ही अशी मागणी केलेली आहे की भर चौकात ज्या नराधमाने काल 7 वर्षीय बालिकेवर अत्याचार केलेला आहे, तिला पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे चिठ्ठी वगैरे टाकून. आणि लोकांनाही आवाहन करू इच्छितो की असे काही प्रकार पाहिले तर बघ्याची भूमिका घेत नका जाऊ. दुसरं असं एसपी साहेबांना सांगायचं आहे की ज्या पद्धतीने नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला झालेला आहे, तर धुळे शहर कायद्याचा बालेकिल्ला केव्हा येईल हे त्यांनी आम्हाला मीडियाच्या मार्फत सांगावं. दुसरं असं, या अंशावर कठोर कारवाई तातडीने करण्यात यावी. आमची अशी मागणी आहे की ज्या पद्धतीने प्रत्येक शहराच्या कानाकोपऱ्यात आणि कॉलेजेस परिसरामध्ये जे गँगवार पद्धतीने मुलं उभे राहतात तेही तातडीने त्यांनी बंद करण्यात यावे आणि सायरन्स न वाजवता अचानक प्रत्येक ठिकाणी यांनी कॉलेज असेल, स्कूल असेल, तिथे धाडी टाकायला पाहिजे आणि पुन्हा असे प्रकार घडू नये. आणि या ज्या नराधमा उद्या सापडलेला आहे तो डिटेक्ट झालेला आहे असं आम्हाला सिटी पोलीस स्टेशनचे दिलीप दगडू पाटील साहेबांकडून कळालेलं आहे. तर त्याची धिंड तोंड काळा करून त्याच चौकातून काढण्यात यावी एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.